पहा, हे रस्त्याच्या कडेला गुऱ्हाळ चालकांनी जे परप्रांतीय लोक आणलेले आहेत, ह्या परप्रांतीयांच्याकडून रस्त्यावरती शौचालय संडासी करण्यात येते आणि हा दुर्गंध मात्र नागरिकांना सहन करावा लागतो. याचा ही अतिशय गंभीर बाब आहे. तरी गुऱ्हाळ चालकांनी मात्र आपल्या या परप्रांतीय मजुरांसाठी एक काही शौचालयांची सोय ही का करू नये? हा रस्ता खूप वाहता आहे आणि ह्या रस्त्यावरून मात्र जाणाऱ्या येणाऱ्यांना आपले नाक दाबून जावे यावे लागते. हे अतिशय महत्त्वाचे आहे. पहा, आणि याबाबत मात्र गुऱ्हाळ मालक चालक यांनी याची सोय ही करणे समाज हितार्थ अतिशय महत्त्वाचे आहे. आणि त्यातच महाराष्ट्र शासनाचा जो शौचालय घरोघरीचा नियम आहे आणि आरोग्यासाठी खूप छान आहे, यालाही प्रतिसाद मिळू शकतो. त्यामुळे आपण आता पाहत आहोत की रस्त्याच्या कडेला अगदी जागाही नाही अशा खूप प्रमाणामध्ये यांचे रोज हे संडासी रस्त्यावरतीच हे बसतात शौचालयास. ही खूप गंभीर बाब आहे. तरी संबंधित गुऱ्हाळ चालक मालक हे जे आहेत, प्रत्येक भागामध्ये ही समस्या आहे. म्हणजे या परप्रांतीयांचा आपल्या भागात येऊन त्यांनी पैसे कमवायचे आणि आपल्या लोकांचे आरोग्य धोक्यात घालायचे, ही बाब खूप गंभीर आहे. याचा विचार गुऱ्हाळ चालकांनी मालकांनी नक्की करावा, अन्यथा समाजातून खूप तीव्र प्रकारच्या प्रतिक्रिया ह्या निष्पन्न होत आहेत आणि संबंधित ग्रामपंचायतकडे मात्र याबाबत तक्रारी जाऊ शकतात, आरोग्य विभागाकडे तक्रारी जाऊ शकतात. त्यावेळेस मात्र गंभीर बाबी निदर्शनास येऊ शकतात. का तर हे रस्त्यावरती शौचालय करणारे जे आहेत, संडास करणारे आहेत, यांच्यामुळे रोगराई ही नक्की पसरू शकते, हे नाकारता येऊ शकत नाही. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज साठी औदुंबर फटाले, मंडोगन फराटा.